नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आपण एकदम परफेक्ट ढोकळा बनवायचा आहे, म्हणजे न चुकता योग्य प्रमाण वापरून पण टेस्टी. चला तर झटपट बनवूया. तर सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी बेसनचं पीठ एक वाटी टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा आपल्याला साखर टाकायची. साखरेमुळं खूप मस्त टेस्ट येते याची, त्यामुळं एक चमचा साखर टाकायची. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि एक चमचा हळद टाकलेली. हे सगळे जिन्नस आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे ती त्याच्यासाठी ह्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी घेऊनच हे बॅटर तयार करायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर हे पातळ होतंय, कारण पिठाचा अंदाज लागत नाही याच्यामध्ये. एखाद्या वेळेला भेसळीचं पण पीठ असतंय ना, त्यामुळं. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. ह्यावरती एक प्लेट झाकायची, एक दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर बघा हे चांगलं रेस्ट पण झालेलं आहे. आता ह्यामध्ये एक पॅकेट इनोचं टाकायचं आहे. कुठला पण फ्लेवर घेतला तर चालतं इनोचा, तर हा फ्लेवर टाकून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये आणि हे आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे इनो टाकल्यानंतर बघा कसं फ्लफी व्हायला लागले लगेच. सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं. ढोकळा तयार करण्यासाठीचं बॅटर तर तयार झालेलं आहे. मग आता मी केक टीन घेतला आहे, त्याला एका ब्रशच्या सहाय्यानं केक टीनला तेल ग्रीस करून घेतल्यानंतर तयार केलेलं बॅटर ह्यामध्ये ओतायचं आहे आणि असं टकटक करून घ्यायचं आहे. बघा याच्यामध्ये जे एअर बबल्स असतात का नाही ते निघून जातात मग. आणि एका कढईमध्ये मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं. पाणी गरम झाल्यानंतर केक टीन ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. मी ह्याच्या खाली काही भांडं वगैरे ठेवलेलं नाही, कारण कढईची हाईट जरा थोडीशी आहे म्हणून मी डायरेक्ट ते भांडं त्याच्यामध्ये ठेवले. नंतर ह्यामध्ये एक पालती प्लेट झाकायची. हे आपल्याला वीस पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत याच्यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊया. एका भांड्यामध्ये तेल टाकले, एक चमचा मोहरी आणि दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत त्या, कढीपत्ता टाकलाय. हे चांगलं सगळं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला तडका तयार करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद आणि थोडीशी साखर टाकायची ह्यामध्ये पण, आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि ह्यामध्ये आता हे सगळं भाजल्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, एक कप किंवा तुम्हाला किती लागेल तेवढं तुम्ही टाकू शकताय. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ओतून घ्या. ह्यामध्ये मी एक अर्धा कप पाणी ओतलं आणि याला छान अशी उकळी आणून दिली. हे पाणी तर तयार झालेलं आहे. आता ढोकळा तयार झालाय का बघूया. ह्याच्यावरती प्लेट काढली तर बघा मस्त असा शिजून फुलून आलेला आहे वरती, आणि याला हात लावला तर बघा हाताला पण काही चिटकत नाही.
याच्यामध्ये सुरी घुसवून बघायची त्याला काय बॅटर लागतंय का. तर बघा असा क्लीन निघलेला आहे आपला चाकू, म्हणजे चांगलं शिजलेलं आहे. हे खाली काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याच्या कडा एका सुरीच्या सहाय्यानं सोडवून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता किती स्पॉन्जी असा तयार झालेला आहे ढोकळा. ह्याला आता एका सुरीच्या सहाय्यानं कट करून घेऊया. कसा शेप तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कट करून घेऊ शकताय. बघा सुरीनं कसं सहजच कट करायला यायला लागले. ढोकळा कट झाल्यानंतर आपण जे तयार करून घेतलेलं पाणी होतं ते पाणी ह्याच्यामध्ये थोडं थोडं चमच्याच्या सहाय्यानं ओतायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये सगळं असं सोक झालं पाहिजे असं ओतून घ्यायचं, म्हणजे टेस्ट पण मस्त अशी लागते. तर बघा ह्यातला एक ढोकळा उचलून बघूया किती मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी झालेला आहे. टेस्टला पण खूपच मस्त झालेला आहे बरं का. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितले, कधीही चुकणार नाही ह्या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवला तर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरानी अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन आणि छान छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.